नाव रे कसं घेऊ आता सांग ना, केला इझी रे बाबा गोरा. नजरेनं केला हल्ला रे.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितला असा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ खास आणि खास जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तर मित्रांनो, तुम्ही आज जी आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंग्स आणि आपण इमेज दोन इमेज ऑलरेडी ॲड केल्या आहेत. ॲड केल्यानंतर त्याला इफेक्ट पण लावलेला आहे. तर तुम्हाला ते अगदी फ्रीमध्ये बीटमार्क प्रोजेक्टमध्ये भेटून जाईल. भेटून झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक आपला इथून PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. PNG. तर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरलेले आहेत. PNG आपण डेमोसाठी वापरले आहेत. ह्या PNGच्या ठिकाणी तुम्ही तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता फर्स्ट PNG इथून ॲड करून घेते. त्या PNGला 6.1 सेकंदवर वाढवून घेते. 6.1 सेकंद वाढवून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर जे वरच्या PNGचा इफेक्ट आहे ते PNG वरच्या PNG नवच्या PNGला टच करा. टच करा इफेक्टवर द्यायचे. इफेक्टवरती गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपण PNG इथून ॲड केले त्या PNGला पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या तिन्ही पण याला व्हिडिओ PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 6.1 सेकंद राहायचे. 1 सेकंद आल्यानंतर मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर तर मित्रांनो एक 12 सेकंदाचा व्हिडिओ आहे ते इथून ॲड करून घ्यायचा आहे. ब्लॅक ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपला अगदी फ्रीमध्ये जाऊ भेटत आहे. तर आताच तुम्ही आपल्या Telegram channel WhatsApp group join करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी आपण कट केलेली PNG आहे PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर हे PNGला 8.7 सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर मोहन टाशीवर क्लिक करायचं. मोहन टाशीवर क्लिक केल्यानंतर PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर बॉर्डरवरती जायचे. बॉर्डरवरती गेल्यानंतर भरमाचा बघत ॲड बॉर्डरवरती जायचे. ॲड बॉर्डरवरती गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता पहिल्याचा कोणता रेड कलर तुम्ही ठेवू शकता. रेड कलर ठेवल्यानंतर त्याची साईज तुम्ही 46 ठेवू शकता. 46 ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता फर्स्ट PNGला ही PNG add झाली. ॲड झाल्यानंतर दुसरी PNG add करण्यासाठी मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर PNG ॲड करून घ्यायचं. ॲड करून त्या PNGला 10.13 सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर बॉर्डरवरती जायचे. बॉर्डरवरती गेल्यानंतर आपण कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर 3 नंबरचा कलर इथून ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर त्याची साईज तुम्ही मित्रांनो 53 ठेवू शकता. 53 ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे PNG इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर इथून एक एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला 14 पॉईंट वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर बॉर्डरवरती जायचं. बॉर्डरवरती गेल्यानंतर आपण बॉर्डरवरती लाल बॉर्डर ॲड करून घ्यायचं. ॲड करून त्याची 60 ठेवायची ऑपोजिट. 60 ठेवल्यानंतर 14.24 सेकंद राहायचे. 24 सेकंद राहिले मिडवरतीचे. मिडवरती आल्यानंतर इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतले त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर बॉर्डरवरती जा. बॉर्डरवरती गेल्यानंतर ॲड बॉर्डरवरती जा. व्हाईट ठेवायचे. व्हाईट ठेवल्यानंतर साईज तुम्ही मित्रांनो 42 ठेवू शकता. 42 ठेवल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथून ॲड झाला. ॲड झाल्यानंतर PNGला इफेक्ट लावण्यासाठी जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आपण पेस्ट केला आहे PNGला कॉपी इफेक्ट करायचा. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपण जे 3 PNG घेतलेले आहेत ते PNGला पेस्ट इफेक्ट करायचे. सर्व PNGला पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो सेटिंगच्या बाजू दिसत असतील तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी आहे 1000 यांच्यावर ठेवायची. तर एक्सपोर्टवरती क्लिक. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नाही ना चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा विसरू नका. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर. भावांनो तुम्ही टायटल.